जय श्री कृष्ण. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे नारळी पौर्णिमा आणि आज आपण साजरा करणार आहोत रक्षाबंधन. प्रेम, बंध आणि भावनिक नात्यांचा उत्सव आणि दुसरा समुद्राचा, निसर्गाचा आणि आपल्यातील श्रद्धेचा उत्सव. रक्षाबंधन म्हणजे फक्त राखीचा धागा नाही, तो आहे प्रेमाचा, विश्वासाचा आणि संरक्षणाच्या वचनांचा बंध. बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. राखीचा रेशमी धागा जो प्रेम, श्रद्धा आणि रक्षणाचं प्रतीक आहे. प्रेमाच्या नात्याने बांधलेले बंध जे काळाच्या ओघातही टिकून राहतात, कारण ते मनाने बांधले जातात. बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते. भाऊ तिचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. केवळ सख्ख्या भावंडांमध्येच नव्हे, तर शेजारी, मित्र, वर्गमित्र यांनाही राखी बांधून बंधुत्वाचे नाते दृढ केले जाते. देवपूजा, शुभेच्छा आणि कुटुंबातील एकत्रितता यामुळे हा सण अधिक पवित्र मानला जातो. तर नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राला वंदन करण्याचा दिवस. कोळी समाज समुद्र देवतेला नारळ अर्पण करून आपल्या सुरक्षेसाठी प्रार्थना करतो. हिंदू धर्मात पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. नारळी पौर्णिमेला नारळाचे वैशिष्ट्य म्हणजे नारळ हे पूर्णतेचे प्रतीक आहे. जसे आपले जीवनही अखंड, पवित्र आणि सुसंगत असावे अशी कामना केली जाते. नारळी पौर्णिमा हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर कोळी समाज हा सण साजरा करतात. या दिवशी समुद्रदेवतेची पूजा केली जाते आणि नारळ अर्पण करून समुद्राच्या कृपेची प्रार्थना केली जाते. नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्याने कोळी समाजाचा आहे, ज्यांचं जीवन समुद्राशी जोडलेलं आहे. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे मासेमारी थांबते. नारळी पौर्णिमा ही मासेमारीच्या नव्या हंगामाची सुरुवात मानली जाते. या दिवशी समुद्रदेवतेला नारळ अर्पण करून सुरक्षिततेसाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी नारळाचं महत्त्व काय आहे? तर नारळ म्हणजे श्रीफळ. हिंदू धर्मात नारळाला अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्येक पूजेत नारळ आवश्यक असतो. त्याला कल्पवृक्ष असेही म्हणतात, कारण त्याचा प्रत्येक भाग उपयोगी असतो. नारळ फोडणे म्हणजे आपला अहंकार भगवंताच्या चरणी अर्पण करणे. बाह्य कठीण कवच म्हणजे अहंकार आणि आतला शुभ्र भाग म्हणजे शुद्धता. सोन्याचा नारळ म्हणजे नारळाला सोनेरी कागदाने सजवून समुद्राला अर्पण करणं हे समृद्धी आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. नारळाला हळद कुंकू लावून फुले आणि तांदूळ ठेवून सजवले जाते आणि मंत्रोच्चारासह समुद्रात अर्पण केले जाते. हे वरुण देवतेला केलेलं समर्पण असतं. वरुण देवतेला आव्हान करून जलतत्वावर नियंत्रण ठेवण्याची प्रार्थना केली जाते. या दिवशी ब्रह्मांडात यमलहरींचं आधिक्य असतं, ज्यांना ताब्यात ठेवण्यासाठी नारळ अर्पण केलं जातं. तर रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणींच्या प्रेमाचे प्रतीक मानला जातो आणि तो दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा आहेत, ज्यामुळे या सणाला एक गहन आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या सणाची मुळे इतिहासात खोलवर रुजलेली आहे. राजपुतांनी राखीला वचन दिलं, संतांनी राखीच्या माध्यमातून बंध निर्माण केले. रक्षाबंधनाच्या सणामागे अनेक पौराणिक कथा आहेत, ज्यामुळे या सणाला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालं आहे. रक्षेचा अर्थ केवळ धागा नाही, तो आहे भावनांचा बंध. एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली आणि रक्त वाहू लागलं. द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्यांच्या बोटावर बांधला. श्रीकृष्णाने त्या भावनिक बंधनाची आठवण ठेवली आणि चीरहरणाच्या वेळी द्रौपदीचे रक्षण केले. या प्रसंगाची आठवण म्हणून पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरा करतो. यामागे अजून एक दुसरी कथा येते. जिथे प्रेम आहे तिथे देवत्व आहे. एकदा असुरराज बलीने भगवान विष्णूंना पाताळात वास्तव्य करण्याचं वचन दिलं होतं. देवी लक्ष्मीने ब्राह्मणीच्या वेशात बलीला राखी बांधली आणि बंधुत्वाने त्याला प्रसन्न केलं. बलीने विष्णूंना वैकुंठात परत जाण्याची परवानगी दिली. यामुळे राखी केवळ भावंडांमध्येच नव्हे, तर देवदेवतांमध्येही बंधन निर्माण करते. कधीकधी विजयासाठी तलवार नाही, तर श्रद्धेचा धागा पुरेसा असतो. एकदा देव आणि दैत्य युद्धात इंद्र पराजित झाला होता. इंद्राची पत्नी इंद्रिणीने बृहस्पतीच्या सल्ल्याने एक पवित्र धागा मंत्रोच्चाराने पूजित करून इंद्राच्या हातात बांधला. त्यानंतर इंद्राला विजय प्राप्त झाला. यामुळे रक्षासूत्राची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. रक्षण हे शक्तीचं नव्हे, तर भक्तीचं फलित आहे. यामागे काही ऐतिहासिक कथा देखील आहेत. चित्तोडच्या राणी कर्णावतीने दिल्लीच्या बादशहा हुमायूनला राखी पाठवली. हुमायूनने ती राखी स्वीकारून तिच्या रक्षणासाठी युद्ध केलं. ही कथा राखीच्या सामाजिक आणि राजकीय महत्त्वाची साक्ष देते. तसंच एकदा राजस्थानातील एका स्त्रीने राजपूत शासकाला राखी पाठवून त्याला मुघलांविरोधात लढण्यासाठी प्रेरित केलं. राखीच्या बंधांमुळे दोन रियासतांमध्ये मैत्री निर्माण झाली आणि मुघलांचा पराभव झाला.
त्यामुळे राखी हा केवळ धागा नाही, तर तो एक संदेश आहे, एक विश्वास आहे. तर आज पौर्णिमेनिमित्त आपण बनवणार आहोत फक्त 5 मिनिटात तयार होणारा एकदम स्वादिष्ट असा प्रसाद. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि ते दूध उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी आता केसर टाकली आहे. केसर टाकल्यानंतर ती दुधात छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे खिरीला छान कलर येईल आणि फ्लेवर देखील येईल. त्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. काजू, बदाम, पिस्ता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये टाकू शकतात. हे छान मिक्स करून झाले आणि दुधाला उकळी आली की त्यानंतर मी यामध्ये शिजलेला भात टाकणार आहे. हा मी अर्धा वाटी तांदूळ घेतला होता, त्याचा भात आहे आणि तो चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा वाटी साखर घेतली आहे. त्यातच थोडंसं अर्धा चमचा गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे खीर छान घट्ट होते आणि खिरीला छान स्वाद येण्यासाठी अर्धा छोटा चमचा विलायची पावडर मिक्स करून हे सगळं मिश्रण आपल्याला खीरमध्ये ॲड करायचं आहे. हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खिरीला छान उकळी येऊ द्यायची आहे. ही झाली आपली नैवेद्यासाठी खीर तयार. ही खीर काही मिनिटातच झटपट तयार होते आणि लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय असते. पौर्णिमेला खिरीचा प्रसाद नेहमी शुभ मानला जातो. ही खीर खूपच स्वादिष्ट लागते आणि तुम्ही देखील ही खीर नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलं आहे आणि आता ही खीर नैवेद्यासाठी तयार आहे. तर ह्या होत्या रक्षाबंधनामागील काही पौराणिक आणि ऐतिहासिक कथा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.